गजानन दादा, लाईक एक नंबर. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. काय चाललंय? झालं का जेवण आता?
एक नंबर लाईक.
जेवण झाले का दादा? मगाशी फोन यायला लागले सारखे सारखे म्हणून बंदच केले मग. हो, झाले जेवण. झाले का? काय जेवण केलं आज? आज सोमवार. काय जेवण केलं आता आज तुम्ही दादा? तुमचे झाले का जेवण? हो, झालं ना जेवण. बंद केली लाईव्ह, मग जेवण केलं, जेवलो ना आता चालू केली. जनार्दन दादा नमस्कार ताई, मी 2 नंबर लाईक केलेला. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. जेवण झालं का तुमचं दादा? जनार्दन दादा, कशा आहात तुम्ही? शेंगा त्यावेळी मी शेवग्याचे शेंग केले होते आज, शेवगा. ताई, मी मजेत आहे. मला ओल्या काचे असेल तर मला सांग, मी न्यायला येतो. मला बोलल्या काळजी पाहिजे. ओल्या काजी पाहिजेत होय तुम्हाला? म्हणजे सुरुवात आहे, अजून भरपूर सापडत नाहीत हो दादा. थोडे थोडे सापडायला लागलेत आता. चालू झाले की सांगते की या मग.
जेवलात का जनार्दन दादा? काय करताय हो गजानन दादा तुम्ही? काय आहे? काय झालं? आ आ करायला.
एवढस गोल होता, एवढस डोळे होते, किडा होता.
ताई.
मोठून दे.
कुठे गेलं?
चड्डी.
मी ताई उद्या इंस्टाग्राम मेसेज.
ती चड्डी आहे.
ओल्या काजूची भाजी कशी बनवतात? होय ना, ती अजून रेसिपी टाकायची आहे बघा अजून. त्या दिवशी पाहुणे आले, त्याच्यामुळे मला शूटिंग करता आलं नाही. केली भाजी आम्ही त्या दिवशी. पण शूटिंग करता नाही. परत आणलं कीच मी भाजीचं रेसिपी टाकते बघा तुम्हाला. व्हिडिओ टाकते. ताई, मी जेवलो, तू जेवली का? नाही, जेवले, जेवण झालं माझं. संतोष भाई आ गए. हाय, हेलो, नमस्कार संतोष दादा. हो गया क्या खाना आपका? कैसे हो आप संतोष भाई? लाइक कीजिए.
राधे राधे भाभी, क्या हाल है? अच्छी है, अच्छी है। खाना वाना हो गया? हो गया खाना वाना। आपका हो गया क्या? हो गया, हो गया खाना। आपका हो गया क्या? लाइक कीजिए संतोष भाई।
लाईक.
अंगावर.
मैं
मला तर माझं पाहिजे, माझं.
मेरा भी खाना.
माझं अंगावर पाहिजे.
हा घे ना ते.
नाही, तू मूत्रचं.
मेरा भी हो गया खाना तो हो गया मेरा खाना.
मूत्रीचं नको.
भूख नहीं लग रहा है. मेरा वीडियो
म्हणण्याची मला केळं चावते ती.
बढ़ नहीं रहा, बढ़
म्हणण्याची मला केळं चावते ती.
बढ़ नहीं रहा है. मैं मेहनत कर रहा है इतना. बढ़ेगा, बढ़ेगा. जल्दी जल्दी नहीं बढ़ता है, उसको देर लगता है. लाइक तो हो गया भाभी, हमारे भी तो लाइक बढ़ा. आपके चैनल को मैंने सब्सक्राइब किया है संतोष भाई. नेट संपून गेले होते. नेट संपलं काय तुमचं दादा? मग आता नेट संपले गजानन दादा, आता मग काय करता? मेरे आगे वीडियो बढ़ नहीं रहा है भाभी.
हे कसं घालायचं?
मेरे को भूख नहीं लगता है. कुछ तो उपाय बता दो भाभी. मैं क्या बता दो आता, भूख नहीं लगता है तो.
पाणी पिके सोडून.
स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
संतोष भाई टाकले नेट टाकले वय, रिचार्ज मारला की काय तुम्ही <laughs> गजानन दादा?
हे कोणी आणलंय? पप्पानं आणलंय का हे कोणी आणलं?
काय? हा
चावल.
ठीक आहे. असं टाकत राहू शकताय.
बाबा बाबा. BSNLचं आहे वाटतं, BSNLचं आहे वाटतं कार्ड तुमचं. होय ना दादा, BSNL आहे का? गोल गोल फिरायला लागले, त्याच्यामुळे गेले बाबा ते.
मी चेक करायचं, मी चेक करायचं. दोन. या. ए, या.